राज्यात प्रतिबंधित गुटखा आणि पानमसाला व्यावसायिकांवर ठोस कारवाई करण्यासाठी राज्यातील 7 विभागात विशेष पथकांची निर्मिती करा, असे आदेश खंडपीठाने राज्य सरकारला दिले. पुढील 6 महिन्यात कुशल मनुष्यबळ, अत्याधुनिक अन्न चाचणी प्रयोगशाळा स्थापन करा, तक्रार नोंदणीसाठी हेल्पलाईन नंबर सुरू करा, असे आवाहन देखील निदर्शनास खंडपीठाने दिले आहे.
गुटखा, पानमसाला विक्रेत्यांवर ठोस कारवाईसाठी प्रत्येक जिल्ह्यात विशेष पथक स्थापन करण्याचे निर्देश सरकारला द्यावेत. अन्न सुरक्षा अधिकारी यांना सोबत घेऊन पोलिसांनी कारवाई करावी इत्यादी विनंत्या जनहित याचिकेत करण्यात आल्या आहे. खंडपीठात डॉ. ॲडव्होकेट सतीश तळेकर यांच्यामार्फत जनहित याचिका देखील दाखल केली आहे. या याचिकेवर न्यायाधीश विभा कंकणवाड आणि न्यायाधीश अभय वाघ यांच्यासमोर सुनावणी झाली. या याचिकेवर निर्णय देताना न्यायालयाने राज्य सरकारला राज्यातील 7 विभागांमध्ये 7 विभागांसाठी अन्न सुरक्षा आणि मानक कायद्यानुसार विशेष पथकाची निर्मिती करून तसेच परिपत्रक प्रकाशित करण्याचे आदेश दिले. सोबतच एक सार्वजनिक टोल फ्री नंबर बनवून तो सदरील नंबर वेळोवेळी प्रकाशित करावा, जेणेकरून नागरिकांना तक्रार नोंदवू शकतील. नवीन अन्न चाचणी प्रयोगशाळा बनवून त्या प्रयोगशाळेत पूर्णतः अन्न सुरक्षा आणि मानकन विभागाच्या ताब्यात दिली जातील, त्याची काळजी घ्यावी असे आदेश न्यायालयाने दिले. 6 महिने नवीन अन्न चाचणी प्रयोगशाळा बनवण्यासाठी आवश्यक कुशल मनुष्यबळ, आधुनिक मशीन आणि पायाभूत सुविधा उभाराव्यात, असे आदेश म्हटले. याचिकाकर्त्यांच्या वतीने ॲडव्होकेट अजिंक्य काळे, ॲडव्होकेट प्रज्ञा तळेकर यांनीही काम पाहिले. शासनाच्या वतीने ॲडव्होकेट DR काळे यांनी बाजू मांडली होती. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.